मित्रांनो, पटनामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये एक भजन गायलं गेलं. एक भोजपुरी गायिका देवी म्हणून तिने तिथे भजन गायलं आणि त्याच्यावरती गदारोळ उठलेला आहे. ज्यावेळी देशाची फाळणी झाली त्यावेळी एक प्रतिज्ञा केली होती, भीष्म प्रतिज्ञा केली होती. ती प्रतिज्ञा काय होती, तर या देशाची जर फाळणी झाली, दोन तुकडे पडले तर ते माझ्या जीवितावर होतील, माझा अंत होईल, मी त्यासाठी आपला प्राण गमवेन. त्यावेळी त्या गायिकाला रोखलं गेलं. ईश्वर अल्लाह तेरो नाम हे त्याच्यात नाही आहे, तर तुम्ही मूळ भजन गा. भारतीय जनता पार्टी जर विष पेरत असेल ह्या गोष्टीमध्ये तर आम्हाला मान्य आहे, कारण आमच्यासाठी ते अमृत आहे. कारण आता खूप झालं, खूप सहन केलं, खूप ऐकून घेतलं. मोहनदास करमचंद गांधी यांचं खूप ऐकून घेतलं, खूप झालं. ह्या व्यक्तीने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी काय केलंय, तोडफोड केलेली आहे. अहिंसा परमो धर्म. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, पटनामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये एक भजन गायलं गेलं. एक भोजपुरी गायिका देवी म्हणून तिने तिथे भजन गायलं आणि त्याच्यावरती गदारोळ उठलेला आहे. आणि ते भजन कोणतं होतं, तर ईश्वर अल्लाह तेरो नाम. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको संमती देव भगवान. मित्रांनो, ते भजन मूळतः तसं आहे का, त्याचं वास्तविक स्वरूप तसं आहे का, तर मुळीच नाही आहे. मग ईश्वर अल्लाह तेरो नाम हे जे काय तिथे लावलेलं गेलंय, जोडलं गेलंय, त्याच्या मागे काय रणनीती होती, काय राजनीती होती, हेही समजून घेणं गरजेचं आहे. पण त्या गाण्याचा मूळ जो पुढचा हे आहे, श्लोक आहे, त्या ओळी आहेत, ते काय आहेत, तर सुंदर विग्रह मेघाश्याम, गंगा तुलसी शालिग्राम. आणि ते पूर्ण भजन आहे, ते मी भजन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तुम्ही ते ऐका आणि ते चार चौघांपर्यंत पोचवा. मित्रांनो, मोहनदास करमचंद गांधी यांनी आपल्या राजकीय आयुष्यामध्ये अशा काय गोष्टी केल्या, असे काही विषय मांडण्याचा प्रयत्न केला, असं काय इतिहासामध्ये तोडमोड केलेलं आहे, मित्रांनो, हिंदूंनीच हा ठेका घेतला आहे का? हिंदूंनीच हा ठेका घेतला आहे का की त्यांचे जे मूळ ग्रंथ आहेत किंवा मूळ त्यांची भजनं आहेत त्याच्यामध्ये कोणी येऊन काही त्याच्यात बदलाव आणायचा, त्याच्यामध्ये बदल घडवून आणायचा आणि काही ऐकवायचं, हा हिंदूंच्या धर्मामध्ये, सनातनच्या धर्मामध्ये, सनातनच्या भजनांमध्ये, त्यांच्या ग्रंथांमध्ये जे काय हे करायचं आहे, घुसवायचं आहे आणि आपल्या मनाप्रमाणे, आपल्या मताप्रमाणे त्याचा काय करायचा, प्रसार करायचा आहे, हा ठेका अशा लोकांनी घेतला आहे का? मित्रांनो, चला आपण ते मान्य करूया. मोहनदास करमचंद गांधी यांनी जे गाणं रचलं, हे भजन रचलं, ते आपण मान्य करूया, ईश्वर अल्लाह तेरा नाम. पण हेच भजन तुम्ही मस्जिदमध्ये गाऊन दाखवाल का? मुसलमान गातील का? मग हे हिंदूंच्या बोकांड्यावर का बसवायचं? हिंदूंनीच का गायला पाहिजे? हिंदूच का सहिष्णू झाला पाहिजे? हिंदूच का धर्मनिरपेक्ष झाला पाहिजे? मित्रांनो, भारताची फाळणी झाली, भारताचं विभाजन झालं आणि मुसलमानाने एक इस्लामिक देश आम्हाला हवा आहे, एक इस्लामिक राष्ट्र आम्हाला हवं आहे अशी मागणी केली आणि पाकिस्तान म्हणून त्यांनी एक देश बनवला, इस्लामिक राष्ट्र बनवलं. त्यानंतर जर राहिलेले जे मुसलमान आहेत भारतामध्ये, त्यांनी जर हिंदूंच्या मानेवर बसून, हिंदूंच्या डोक्यावर बसून मिरच्या वाटायला सुरुवात केल्या तर ते हिंदू मान्य करेल का? मित्रांनो, सनातन धर्म हा एकमेव धर्म आहे, याचा मी उल्लेख अनेक वेळा केलेला आहे आणि सगळे सनातनी आहेत. पण राजकीय दृष्ट्या मी हिंदूंबद्दल बोलतोय. राजकीय दृष्ट्या जो धर्म आहे तो हिंदू धर्म. मग हिंदूंनी मुसलमानांनी एकत्र राहावं असा हट्टाच का? दोन वेगवेगळ्या विचारधारा आहेत, दोन वेगवेगळ्या विचारधारा आहेत, दोघांची संस्कृती आणि संस्कार वेगवेगळे आहेत. मग त्यांनी मांडीला मांडी लावून बसावं, एकमेकाला खांद्यावर घ्यावं, हा हट्टाच का? आणि ह्याच्यामध्ये हिंदूने मुसलमानांची लांगून चालन करावं, त्यांच्यापुढे नतमस्तक व्हावं, सहिष्णू व्हावं, धर्मनिरपेक्ष व्हावं, असा हट्टास का? या मोहनदास करमचंद गांधी या व्यक्तीने ज्यावेळी देशाची फाळणी झाली त्यावेळी एक प्रतिज्ञा केली होती, भीष्म प्रतिज्ञा केली होती. ती प्रतिज्ञा काय होती? तर या देशाची जर फाळणी झाली, दोन तुकडे पडले तर ते माझ्या जीवितावर होतील, माझा अंत होईल, मी त्यासाठी आपला प्राण गमवेन. मित्रांनो, तो प्राण जर त्यांनी गमावला असता, त्यांनी जर तो जीव दिला असता, ती आत्महत्या केली असती तर बरं झालं असतं मी म्हणतो. कारण गोडसेंना तो एक काय दोन गोळ्या त्यांनी झाडल्या, म्हणजे गोडसेंनी झाडलेली एक गोळीच त्यांना लागलेली आहे, हे वास्तव आहे. मग ती एक गोळी जी झाडली गोडसेंनी ती व्यर्थ गेली नसती, ती व्यर्थ गेली असं मी म्हणेन. कारण मोहनदास करमचंद गांधी यांनी देशाची फाळणी जर झाली तर मी काय करेन, जीविताची हानी करेन, आपलं जीवन संपवेन अशी भीष्म प्रतिज्ञा केली होती. मग ती भीष्म प्रतिज्ञा त्यांनी पूर्ण करायला हवी होती, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या इच्छेच्या विरोधात ही गोष्ट घडली होती. मित्रांनो, असे हे डबल ढोलकी, हे असे डबल ढोलकी नेते अनेक होऊन गेले. आणि ह्या मोहनदास करमचंद गांधींनी जेवढं ह्या देशाची वाताहत केलेली आहे, ह्या देशाला जेवढी हानी पोचवली आहे तेवढी अन्य कुठल्याही नेत्यांनी पोचवली नसेल असं म्हणायला हरकत नाही. कारण काँग्रेसची स्थापना मुळात एका इंग्रजांनी केली आणि त्याला पुढे कोण घेऊन गेले तर हे मोहनदास करमचंद गांधी. ठीक आहे, चला, भारत स्वातंत्र्य झाला, काँग्रेसच्या हातात सत्ता आली, मग त्या काँग्रेसचा नेता निवडण्याची वेळ आली, त्यावेळी लोहपुरुष वल्लभभाई पटेल यांना निवडलं गेलं. मग त्याच्यामध्ये ह्यांनी टांग का घातली या मोहनदास करमचंद गांधींनी, हा माझा एक सवाल आहे, हा प्रश्न आहे. आणि त्यांनी वल्लभभाई पटेल यांना डावलून नेहरूंना त्यांनी पुढे केलं आणि त्या काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं आणि पुढे जाऊन त्यांनी देशाचा पहिला पंतप्रधान बनवलं. म्हणजे पहिल्यांदाच ह्या देशात पहिली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीनुसार, त्या EVMच्या गणनेनुसार वल्लभभाई पटेल हे या काँग्रेसचे नेते होते, या भारताचे पंतप्रधान होते. किंवा बॅलेट बॉक्सच्या नुसार, बॅलेट बॉक्समध्ये जी मतं पडली त्या मतानुसार लोहपुरुष वल्लभभाई पटेल हेच त्या काँग्रेसचे अध्यक्ष आणि भारताचे पंतप्रधान बनायला हवे होते. मग तो बॅलेट बॉक्स काय केला, कब्जा केला या मोहनदास करमचंद गांधी यांनी आणि ते EVM, त्यावेळेचा EVM हा हॅक केला आणि जवाहरलाल नेहरूला त्यांनी अध्यक्ष बनवून पंतप्रधान बनवलं. आणि अशा या मोहनदास करमचंद गांधींनी ह्या भजनाची तोडफोड करून, तोडमरोड करून ईश्वर अल्लाह तेरा नाम, अरे आम्हाला नाही घ्यायचं अल्लाचं नाम, तू सांगणारा कोण, यांना महात्मा ही जी पदवी दिली आहे ही जनतेने दिलेली नाही आहे आणि हे महात्मा नाही आहेत, पितामह सुद्धा नाही आहे. मग यांना एवढं डोक्यावर का बसवलं गेलं का? तर आपलं राजकीय भवितव्य, आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या पलीकडे ह्या व्यक्तीचा वापर ह्या राजकारणामध्ये आणखी कुठल्याही प्रकारे केला गेलेला नाही. एवढं महात्म्य देऊन त्याने एखाद्या कुराणामधील आयतेमध्ये असा काहीतरी बदलाव करायला हवा होता ना. कुराणमध्ये जे आयता आहेत, जे त्याचे श्लोक आहेत, त्याला आपण सनातन संस्कृतीमुळे प्रमाणे आपण त्याला श्लोक म्हणतो, मुसलमान त्याला आयते म्हणतात. त्या आयतेमध्ये असा त्यांनी का बदलाव आणला का? एखादी आयत त्यांनी अशी बदलली का? त्याच्यामध्ये रामाचं नाव टाकलं का? त्याच्यात कृष्णाचं नाव टाकलं का? त्यांनी अन्य कुठल्या देवाचं नाव त्याच्यात सम्मिलित केलं का? नाही केलं. हा माझा सरळ सरळ प्रश्न आहे. आणि पटनामध्ये ही ज्यावेळी ती गायिका गायली त्यावेळी तिला विरोध केला गेला. मित्रांनो, हा जो माझा थंबनेल आहे त्याच्यावरती मी उल्लेख केलेला आहे की सनातनचं काय होते आहे, सनातन जागृत होतोय, सनातनी जागृत होत आहे, पुनरुत्थान होतंय, पुनर्जीवन होतोय असं म्हणायला हरकत नाहीये. मित्रांनो लक्षात आलं का? कारण का त्यावेळी त्या गायिकाला रोखलं गेलं. ईश्वर अल्लाह तेरो नाम हे त्याच्यात नाही आहे, तर तुम्ही मूळ भजन गा. आणि ही सुरुवात आहे. लोक आता, हिंदू आता जागृत झाले, सनातनी जागृत झाले. मित्रांनो लक्षात घ्या, आणि हे जागरण आहे. ह्या जागरणामध्ये आता सर्वांनी सम्मिलित व्हायला पाहिजे, स्वतःला सामावून घेणं गरजेचं आहे, अन्यथा सनातन लयास जाईल. हिंदू तर संपुष्टात येईलच, पण सनातन सुद्धा लयास जाईल, म्हणजे ते विज्ञान लयास जाईल. कारण मुसलमानांच्या प्रमाणे, म्हणण्याच्या प्रमाणे, त्यांच्या कुराणाप्रमाणे पृथ्वी ही चपटी आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, पृथ्वी ही चपटी आहे आणि सूर्य फिरतोय पृथ्वीभोवती. पृथ्वी सूर्याभोवती फिरत नाहीये, तर सूर्य पृथ्वीभोवती फिरतोय, असं त्यांच्या म्हणण्या कुराणाप्रमाणे आहे. मग जर आपण कुराणा ह्याला जर ग्राह्य धरलं, ह्याला जर संमती दिली, हे जर मान्य केलं, तर जग उलटं फिरायला लागेल. आणि हे आपल्याला मान्य आहे का? आणि मित्रांनो महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाची गोष्ट, तुम्ही सनातनच्या धर्मांमध्ये, सनातनच्या ग्रंथांमध्ये, सनातनच्या भजनांमध्ये हे असे परिवर्तन का आणू इच्छिता? असे शब्द, असे विषय का त्याच्यात दाखल करू इच्छिता? जर तुम्हाला हे करायचं असेल धर्मनिरपेक्षेसाठी, सहिष्णूसाठी, एक बंधू भाव आणण्यासाठी, तर हे बदलाव तुम्ही कुराणामध्ये सुद्धा आणा आणि बायबलमध्ये सुद्धा आणा. कुराणामध्ये सुद्धा आणि बायबलमध्ये सुद्धा आणा. चला आपण मान्य करूया, स्वीकारूया. बायबलमध्ये सुद्धा याचे परिवर्तन आणा, कुराणामध्ये सुद्धा परिवर्तन आणा आणि हे मोहनदास करमचंद गांधी यांना पुढे ठेवून करा. बघूया किती जण मान्य करतायत, किती जण स्वीकारतायत. आता ते प्रियंका गांधी, प्रियंका वाड्रा, राहुल गांधी, लालू प्रसाद यादव, अखिलेश यादव यांच्यासारखे आता बिळातून बाहेर पडायला लागले आणि ह्या विषयावरती तोंडसुख घ्यायला लागले. म्हणजे काय म्हणतायत, तर इथे भारतामध्ये जी बंधुता आहे, जी गंगा जमिनी तहजीब आहे, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी काय करते, मिठाचा खडा टाकते, त्याच्यामध्ये विष पेरते. मित्रांनो, आम्हाला हे मान्य आहे, आम्हाला हे हिंदूंना मान्य आहे. भारतीय जनता पार्टी जर विष पेरत असेल ह्या गोष्टीमध्ये तर आम्हाला मान्य आहे, कारण आमच्यासाठी ते अमृत आहे. कारण आता खूप झालं, खूप सहन केलं, खूप ऐकून घेतलं, मोहनदास करमचंद गांधी यांचा खूप ऐकून घेतलं, खूप झालं. ह्या व्यक्तीने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी काय केलंय, तोडफोड केलेली आहे. अहिंसा परमो धर्म, मित्रांनो, त्याच्यामध्ये सुद्धा यांनी तोडफोड केली आहे. सत्य आणि अहिंसा म्हणजे बघा वास्तव काय आहे, वास्तविक स्वरूप काय आहे आणि मोहनदास करमचंद गांधी काय सांगतायत. आता श्रीकृष्णाचं ऐकायचं, प्रभू रामचंद्रजींचं ऐकायचं की ह्या मोहनदास करमचंद गांधी यांचं ऐकायचं? कोणाच्या मार्गदर्शनाच्या पुढे सोबत जायचं, कोणाचं मार्गदर्शन स्वीकारायचं? मग प्रभू रामचंद्रजी, मर्यादा पुरुषोत्तम राम, भगवान श्रीकृष्ण, वंदे कृष्ण वंदे जगद्गुरु, ह्या जगद्गुरूचं ऐकायचं की मोहनदास करमचंद गांधी याचं ऐकायचं?
कारण मुळात हे हिंदू आहेत का? सनातनी आहेत. मी म्हणालो प्रत्येक जीव हा सनातनी आहे, प्रत्येक जीव अगदी बॅक्टेरियापासून मनुष्य प्राण्यापर्यंत. पण राजकीयदृष्ट्या जो हिंदू धर्म म्हटला जातो तर हे मोहनदास करमचंद गांधी हिंदू आहेत का? जर त्यांचा इतिहास बघायला गेलो आपण, तो पडताळायला गेलो तर मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म झाला त्यावेळी त्यांचे वडील परागांधा होते, त्यांचे वडील परागांधा होते आणि त्यांची माता एका मुसलमानाच्या घरात वावरत होती, राहत होती. आणि ते परागांधा काय झाले होते तर चोऱ्यामाऱ्या करून. तो इतिहास वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग परागांधा असताना हे जन्माला कसे आले हा एक प्रश्न आहे. आता ते हिंदू आहेत की मुसलमान आहेत, आता हे शोधा तुम्ही. यांना ईश्वर अल्लाह तेरो नाम हे जर त्यांनी जर मान्य केलं असेल, हे जर स्वीकारलं असेल ह्या मोहनदास करमचंद गांधी यांनी, मग मुसलमानांना हे त्यांनी गाऊन, मुसलमानांकडून हे गाऊन का घेतलं नाही? मस्जिदीमध्ये जाऊन हे गाणं, हे भजन गाऊन का घेतलं नाही? मग जर त्यावेळेला ह्या मोहनदास करमचंद गांधींनी हे भजन मुसलमानांकडून गाऊन दाखवलं असतं, मस्जिदमध्ये जाऊन गाऊन दाखवलं असतं किंवा कुराणामध्ये असे बदलाव आणून दाखवले असते तर ते आम्ही मान्य केलं असतं, तर आम्ही हिंदूंनी हे मान्य केलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? पटनाला पटलं नाही, पटनाला पटलं नाही असाही त्याचा मी उल्लेख केलेला आहे त्या थंबनेलमध्ये. पटनाला पटलं नाही कारण हे पटनामध्ये ही गोष्ट घडली होती. कार्यक्रम काय होता तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनुसार काही अशा लोकांना तिथे सन्मानित केलं जात होतं आणि सन्मानित करताना देविका म्हणून ती भोजपुरी गायिका होती, तिचाही सन्मान केला गेला होता. त्यावेळी तेथील लोक, हजर असलेल्या लोकांनी तिला भजन गायला सांगितलं आणि हे तिने भजन गायलं, ईश्वर अल्लाह तेरा नाम. मित्रांनो लक्षात घ्या. आणि मग तिला रोखलं गेलं आणि रोखणारा कोण होता तर पटनाचा रहिवाशी, पटनाचा रहिवाशी म्हणून त्यांना ते पटलं नाही. म्हणून मी तसं म्हटलो, पटनाला पटलं नाही. तुम्हाला पटलं का मित्रांनो? तुम्ही हे मान्य करता का? ह्या मोहनदास करमचंद गांधी यांनी जे काय प्रकार केले भारत स्वातंत्र्य पूर्वी आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर, भगतसिंग यांची सुद्धा ही फाशी रोखवू शकले नाहीत.
आणि ज्यावेळी फाळणी झाली त्यावेळी हिंदूंची जी निर्घृण हत्या केली गेली, रक्ताचे पहाट वाहिले, त्यावेळी ह्यांनी चिडीचूप राहिले होते. मस्जिदमध्ये ज्यावेळी आसरा घ्यायला गेलेला हिंदू होता त्यावेळी तिथून त्याला बाहेर पडायला त्यांनी भाग पाडलं. असा हा मोहनदास करमचंद गांधी, एकेरी उल्लेख करतोय मी त्यांचा, असा हा मोहनदास करमचंद गांधी. आणि त्यांच्या मुखात प्रभू रामचंद्रांचं पण नाव शोभत नाही. आणि त्यांनी जे त्यांच्या त्या समाधीच्या समोर लिहिलंय हे राम, हे राम नाही आहे, हे अल्लाह म्हणाले असणार, हे अल्लाह म्हणाले असणार. मित्रांनो, वास्तव स्वीकारायला शिका, इतिहास समजून घ्या, इतिहास मान्य करा, अन्यथा आपण अधोगतीला जाऊ. जी काय आपली अधोगती झाली आहे ती आता रोखणं गरजेचं आहे, कारण ही अधोगती व्हायला कारण सर्वस्वी जबाबदार हा कोण आहे तर हिंदू आहे. हिंदूमधील जे 10% आहेत ना, जे मुर्दे आहेत ते हिंदू 10% ते ह्या देशाची माती करतायत अगदी इतिहास कालापासून. आणि त्यामुळे 1800 वर्ष किंवा किंबहुना त्यापेक्षा जास्त आपल्या देशावरती आक्रमणकार्यांनी जे राज्य केलं आणि आपल्याला जे गुलाम केलं, हे आणखीन आता किती वर्ष चालणार? आता सुद्धा आपण गुलामच आहोत. आता गुलाम कोणाचे आहेत तर नेत्यांचे. आता चाटुगिरी कोणाची करतायत तर नेत्यांची करतायत. आता हे थांबणं गरजेचं आहे आणि हिंदूंनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघूनच आला असाल की हिंदूंना कसं विभाजित केलं गेलं, कसं दोफाड केलं गेलं आणि त्याचे परिणाम तुम्हाला दिसले जात. आणि यानंतरसुद्धा जर तुमची झोप उडत नसेल, तुम्ही सावध होत नसाल तर तुम्हाला कोणी वाचवू शकणार नाही. मित्रांनो, हे जे राजकारण आहे, ही जी राजनीती आहे, हा काय जो राजकीय धर्म आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही राजकीयदृष्ट्या हिंदू आहात, जर राजकीयदृष्ट्या तुम्हाला हिंदुत्व टिकवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला लढणं गरजेचं आहे, तुम्हाला विरोध करणं गरजेचं आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय आहे, जर तुम्हाला एखादं गाणं बनवायचं आहे, एखादं भजन बनवायचं आहे, एखादी गोष्ट निर्माण करायची आहे तर तुम्ही करा ना, कोणी हरकत नाही, कोणी त्याला नाकारत नाही आहे. पण तुम्ही मूळ जे स्वरूप आहे त्याचं, एका भजनाचं, एखाद्या विषयाचा, त्याच्यात तुम्ही तोडफोड का करताय, त्याच्यामध्ये तुम्ही बदलाव का करताय आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करताय, दिशाभूल करताय, खोटा इतिहास सांगताय, खोट्या प्रकारे ते तुम्ही वाढताय आणि ह्यामुळे काय होते आहे, येणाऱ्या पिढीला वास्तव कळत नाही, येणाऱ्या पिढीला सत्य कळत नाही आहे आणि मग तो संभ्रमित होतोय. याचा फायदा तुम्ही राजकीयदृष्ट्या घेताय. तुम्हाला जर काय करायचं असेल तर तुम्ही नव्याने करा, काही हरकत नाही. तुम्हाला हिंदूंना आणि मुसलमानांना एक आणायचं असेल आणि अशी काय गोष्ट असेल, असं काय तुम्ही साध्य करू शकत असाल तर अवश्य करा. आता मला एक प्रश्न पडला आहे, भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आहे किंवा हिंदू संघटना आहेत, RSS आहेत वगैरे वगैरे, पण इतर देशामध्ये कुठे काय? पाकिस्तानमध्ये काय आहे, बांगलादेशमध्ये काय आहे? तिथे एखादी हिंदू संघटना येऊन मुसलमानांचं जेनोसाईड करते आहे का? मुसलमानांची हत्या करते आहे का? जर तुम्ही म्हणाल भारतीय जनता पार्टी, RSS वगैरे वगैरे हिंदू संघटना येऊन मुसलमानांचा काय करते, नाश करते, विध्वंस करते, तर मग इतर देशामध्ये काय घडते? मग तिथे तो मुसलमान सहिष्णू का नाही आहे? तिथे तो मुसलमान धर्मनिरपेक्ष का नाही आहे? मग भारतातील मुसलमान हा धर्मनिरपेक्ष आहे कशावरून? गाळे कापण्यावरून? गळे कापण्यावरून का? हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे गंगा जमुनी तहजीब ही फक्त हिंदूंनी सांभाळायची. मित्रांनो, हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि थांबवू कोण शकतो? तर फक्त आणि फक्त हिंदू. आणि तो कसा? तर संघटित होऊन, विभक्त होऊन नाही, संघटित होऊन ज्यावेळी तो आपली मतदान पेटी तयार करेल त्यावेळी ही सर्व गोष्टी थांबतील. त्यावेळी हिंदूंवर होणारा अत्याचार, हिंदू धर्मग्रंथांमध्ये जे काय छेडछाड केली जाते, हिंदू भजनांमध्ये छेडछाड केली जाते, हे थांबलं जाईल. जर ते भजन चुकीचं असतं तर मान्य केलं असतं, ते जर भजन चुकीचं असतं तर मान्य केलं असतं. मग त्याच्यात छेडछाड का, त्याच्यामध्ये परिवर्तन का, हे समजून घेणं गरजेचं आहे. ते भजन चुकीचं आहे का, त्याच्यातून भावनिक धार्मिक भावना दुखावते आहे का, म्हणून ते भजन बदललं गेलं, त्याच्यामध्ये छेडछाड केली गेली, याचं उत्तर मिळेल का? हे जे आता याचे काय धर्मनिरपेक्षेचे मुखवटे घालून जे आता वावरत आहेत, आधी महाराष्ट्रात हे उद्धव ठाकरे, शरद पवार वगैरे वगैरे यांनी याचं उत्तर द्यावं.
की ज्या काय घटना घडत आहेत त्या फक्त हिंदूंच्या बाबतीत घडत आहेत का? आता जे मंदिरे सापडत आहेत, आता जे पुरातन स्ट्रक्चर सापडते आहे, हे कोणी दफन केलं, हे कोणी नष्ट केलं? मित्रांनो, इतिहास हा समोर येणं गरजेचं आहे. तो वास्तव आहे, ते सत्य आहे, ते समोर येणं गरजेचं आहे. आणि इतिहास हा फक्त मर्यादित नसतो, तो इतिहास समजून घेणं गरजेचं आहे. त्या इतिहासात ज्या घटना घडलेल्या आहेत, चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, जी काय वाताहत झालेली आहे, ते समजून घेणं गरजेचं आहे. पण त्याबरोबर खोटा इतिहास मांडणं हा सर्वात मोठा गुन्हा आहे, सर्वात मोठा गुन्हा आहे आणि हा गुन्हा रोखणं गरजेचं आहे. मग ते मोहनदास करमचंद गांधी जरी असले तरीसुद्धा देशापुढे, राष्ट्रापुढे कोणी मोठं नाही आहे. आणि जर बहुसंख्यक इथे हिंदू असतील तर हिंदू राष्ट्र म्हणायला काही हरकत नाही, कारण तुम्ही इस्लामिक देश हा मान्य केलेला आहे, इस्लामिक देश स्वीकारलेला आहे देशाची फाळणी करून, आणि तो सुद्धा मोहनदास करमचंद गांधी यांच्या हयातीमध्ये. त्यांनी आपला आत्मदहन केलं नाही आहे, त्यांनी त्यावेळेला स्वतःचं प्राण हरण केलेले नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ते जीवित होते, पण त्यांनी ती भीष्म प्रतिज्ञा केली होती. ती भीष्म प्रतिज्ञा त्यांनी निभावली नाही. जर ती निभावली असते ती भीष्म प्रतिज्ञा, तर गोडसेंना ते कृत्य करावं लागलं नसतं. गोडसेंनी ते महान पुण्य जे केलं ते पुण्य करावं लागलं नसतं. आता ही चूक तर मोहनदास करमचंद गांधी यांची आहे. त्यांनी जर ते केलं असतं, त्यांनी जर ती घेतलेली भीष्म प्रतिज्ञा पाळली असती तर येणारा पुढचा प्रसंग टळला असता. असं मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते? आता तुम्ही हिंदू आहात की अन्य कोण आहात हे पहिलं ठरवा, हे पहिलं ठरवा तुम्ही, अन्यथा सुनता करून घ्या. राजकीयदृष्ट्या धर्म परिवर्तन करा, काही हरकत नाही. आणखीन 10 लोकांनी धर्म परिवर्तन करून सुनता करून घेतला तर सनातनमध्ये काही फरक नाही पडत, हिंदूंमध्ये काही फरक नाही पडत. 1800 वर्ष भारतावरती आक्रमण झालेत, आक्रांता आलेत, ते भारतातील सनातन संस्कृती संपुष्टात आणू शकले नाहीत. पण प्रयत्न त्यांचे आजही चालू आहेत, त्यांचे बगल बच्चे आजही प्रयत्न करतायत. आणि आता त्यांना तोंड देणं, त्यांच्याशी दोन हात करणं हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा.
वास्तवावर बोलु काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.